तुम्हालाही लवकर वजन कमी करायचं, पण रोज तोच व्यायाम, तेच Workout, त्या स्टेप करून तुम्ही सुद्धा बोर झालाय, तर मी आज तुमच्यासोबत डान्ससोबत काही असा Workout घेऊन आले की त्याने तुमचं वजनसुद्धा लवकर कमी होणार आहे आणि तुम्ही दिवसभर फ्रेश राहणार आहात. याच्यामध्ये आपण Dance म्हणजे प्रॉपर Dance नाही करणार, वर्कआउटसोबत काही डान्सच्या स्टेप करणार आहोत, त्यामुळे तुमच्या पूर्ण बॉडीचा व्यायाम होतो आणि तुमचं वजनसुद्धा लवकर कमी होतं. अगदी तुम्ही चेक करू शकता, जेव्हा तुम्ही हे Workout सुरू कराल त्यावेळी तुमचं वेट किती चेक करा आणि 2 आठवडे तुम्ही कंटिन्यू हे Workout करा आणि चेक करा, बघा तुम्हाला तुमचं वजन नक्कीच कमी झालेलं जाणवणार आहे. बिफोर आफ्टर तुम्ही फोटोसुद्धा काढून पाहू शकता की तुमचं नक्कीच वजन कमी झालंय का, कारण की याने काय होणार आहे, पूर्ण तुमच्या शरीराचा व्यायाम होणार आहे आणि तुमचं लवकर वजन कमी होणार आहे. आणखीन मला खूप अशा कमेंट्स आल्या होत्या, जेव्हा मी Dance, योगा, Workout असे व्हिडिओ अपलोड केले होते तेव्हा मॅम तुम्ही एखादं मराठी छानसं बॅकग्राऊंडला गाणं लावा, त्याबरोबर आम्हाला खूप एनर्जीमध्ये आम्ही करू. पण मी गाणं लावू शकत नाही कारण की मला कॉपीराईट येतं, त्यामुळे मी म्युझिकच लावते. जर तुम्हाला असं एखादं गाणं खूप आवडत असेल तर तुम्ही बाजूला लावून देऊन माझ्यासोबत हे सर्व Workout करू शकता. मोबाईल फक्त समोर ठेवायचा आणि माझ्यासोबत करायचं. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाहीये, अगदी पाहत तुम्ही माझ्यासोबत करू शकता फुल एनर्जीमध्ये फुल बॉडी workout आणि दिवसभर तुम्ही खूप फ्रेश राहाल आणि तुमचं वजनसुद्धा लवकर कमी होणार आहे. आणि हा व्यायाम प्रकार अगदी छोटी मुलं, मोठी माणसं सर्वजण तुम्ही करू शकता. आणि तुमचे अनुभव मला कमेंट्स करून नक्की शेअर करा, कारण की या अगोदर सुद्धा मी असे व्हिडिओ अपलोड केले होते तर मला खूप छान असा रिस्पॉन्स आला होता की आणि खूप छान अशा कमेंट्स होते की मॅम माझं एवढ्या दिवसामध्ये एवढं वजन कमी झालं, मला खूप छान वाटतंय. हे म्हणजे ऐकून सुद्धा आम्हाला किंवा कमेंट्स वाचून सुद्धा खूप छान वाटतं. आपण म्हणजे किती एखाद्याच्या लाईफमध्ये बदल करू शकतो. तुम्ही हा व्यायाम प्रकार सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त तुमचं पोट रिकाम असताना तुम्हाला हा व्यायाम प्रकार करायचा आहे, म्हणजे जेवण केल्यानंतर 3 ते 4 तासानंतर तुम्ही कोणताही व्यायाम प्रकार करू शकता. चला तर मग आता आपण पाहूया तो कोणता Dance workout आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे प्रत्येक येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. सर्वप्रथम आपण सूक्ष्म व्यायाम पाहूया. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही हात साईडला घ्यायचे आणि राऊंडमध्ये फिरवायचे आणि आपल्याला पाय पण आपले हलवायचे एका जाग्यावरतीच. आपण जसं चालतो त्या पद्धतीनेच फक्त एका जाग्यावरती उलट दिशेने. याने काय होतं, आपली बॉडी थोडीशी गरम होते. गरम करून घेऊया सुरुवातीला आपली बॉडी जागेवरतीच सेम चालायचं. परत दोन्ही हात आपल्याला खांद्यावरती ठेवायचे, राऊंडमध्ये फिरवायचे. 6 वेळा राऊंडमध्ये फिरवा, परत उलट दिशेने 6 वेळा. पूर्ण आपले खांद्याचे जे आकडलेल्या नसतात त्या मोकळा करायचे, खांदे पूर्ण मोकळे करायचे, रिलॅक्स. परत नेक्स्टमध्ये दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हाताच्या मुठी करायचे आणि 1 2 1 2 1 2. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, फक्त हात दोन्ही पाठी घ्यायचे, पाय बाजूला घ्यायचे. जितकं तुम्हाला पाठी घेता येतील हात तितके पाठी घ्यायचे, पाय बाजूला घ्यायचे. 1 2 1 2 कंटिन्यू करा. हात एकदम पुढे पाठी, पुढे पाठी.
पूर्ण आपली छाती मोकळी होते. दीर्घ श्वास भरा, हात पाठी घ्यायचे, श्वास सोडत समोर, पाय पण आपल्याला बाजूला, जितके तुम्हाला बाजूला घेता येतील तितके बाजूला घ्यायचे. खूप इझी आहे. 1 2 1. प्रत्येक व्यायाम प्रकार तुम्हाला कंटिन्यू 1 मिनिट करायचे. पूर्ण पायांची हाताची जी हालचाल होते त्याकडे लक्ष द्यायचं आहे. स्ट्रेचिंग जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं आहे. तुमचे खांदे खूप दुखत आहेत, कंबर दुखते, तर त्याच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा हा व्यायाम प्रकार. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 60 अंतर घ्यायचं, हिप पाठी घ्यायचं, कमरेतून खाली बसायचं आणि हात आपले मॅटला टच करायचे, श्वास भरत उठायचे. 1 2. हे पण तुम्हाला म्युझिकसोबत करायचं आहे, फुल एनर्जीमध्ये. या पद्धतीने हात फक्त आपल्याला खाली मॅटला टच करायचे आणि उठायचं. प्रॉपर जो काही थायचवरती ताण येतो तो पूर्ण फील करायचं आहे. की पाठी घेत बसायचं आहे, म्हणजे आपला नीवरती जास्त गुडघ्यांवरती ताण येत नाही आहे. या पद्धतीने हे सुद्धा तुम्हाला रोज 1 मिनिट करायचं. हाताची बोटं मॅटला टच करायचे आणि उठायचे. खूप सोपं आहे. याने तुमच्या पायाच्या मांड्यासुद्धा लवकर कमी होणार आहेत. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हाताने आपल्याला नेकला पकडायचं आणि अपोजिट नी आणि एल्बोज टच करायचे, पोटाला दाब द्यायचा आहे आणि तुमचं पोटसुद्धा लवकर कमी होणार आहे. नी आणि एल्बोज फक्त टच करायचे. तुमचं होत नसेल, इथपर्यंत होत असेल तरीसुद्धा चालेल. जेवढं होतं आहे तितकं करायचं, हळूहळू प्रयत्न करायचा आहे माझ्यासोबत. असं मस्तपैकी एखादं छान मराठी गाणं लावून द्या तुम्हाला जे आवडेल ते, आणि मस्त एन्जॉय करत करत आपल्याला प्रत्येक स्टेप करायची. 1 मिनिट रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात वरती घ्यायचे, मुठी पकडायची आणि कंबर फक्त आपल्याला याच्यामध्ये हलवायचे. हात खाली घ्यायचा आणि कंबर बाहेर घ्यायची. एवढंच आहे, खूप इझी आहे. पूर्ण कंबर आपल्याला हलवून घ्यायची याच्यामध्ये. हात दुसरा वरती एक सरळच ठेवायचा, फक्त हात खाली घ्यायचा, कमरेला आपल्याला उजवीकडे डावीकडे. खूप इझी आहे. कमरेचा पूर्ण व्यायाम होतो याच्यामध्ये आपला.
कंटिन्यू 1 मिनिट करा. परत दुसऱ्या हाताने सेम कंटिन्यू करा. फक्त कंबर आपल्याला हलवून घ्यायची आणि हात खाली घ्यायचा फक्त. एक हात वरती सरळच ठेवायचं. म्हणजे काय कमरेवरती स्ट्रेचिंग होतं, ताण येतं, तर पूर्ण फील करायचं. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हाताने नेकला पकडायचा, पायवरती घ्यायचं. 1 2 1 2 1 2 1 2. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. हात पूर्ण आतमध्ये बाहेर घ्यायचे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला एक पाय पाठी घ्यायचा, दोन्ही हात समोर घ्यायचे. जितका तुम्हाला पाठचा पाय पाठी घ्यायचा तितका पाठी घ्यायचा. पुढचा पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवून घ्यायचं आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचं. याने सुद्धा तुमच्या पायाची हालचाल खूप होते. पाय लगेच तुमच्या मांड्या वगैरे मोठे असतील तर कमी होतात. तो काय पूर्ण ताण येतोय व्यायाम करताना तो पूर्ण फील करायचं आणि रोज तुम्हाला न विसरता करायचे ते व्यायाम प्रकार. कंटिन्यू 1 मिनिट करा. तुम्ही चेकसुद्धा करू शकता तुमचं वेट सुरुवातीला किती होतं सुरू केल्यावरती आणि 2 आठवड्यानंतर चेक करा, बघा नक्कीच तुम्हाला वजन कमी झालेलं जाणवणार आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. श्वास भरत उठायचं. 1. परत एका बाजूला दोन्ही पाय घ्यायचे, उभं राहायचं. परत हाताची पाहिजे बोलतो मॅटला टाकायची. 1, जम्प करायचे. 2 1 2. कंटिन्यू करा.
उभं राहायचं, जम्प करायची, हाताची बोटं मॅटला टच करायचे. 1 2 1 2. खूप छान वाटतं. करता करताच आपल्याला खूप छान फ्रेश होतं, पूर्ण घाम निघतो, लवकर वजनसुद्धा तुमचं कमी होतं त्यामुळे. रिलॅक्स. परत आपल्याला दम खूप लागला आहे, आपण ब्रिदिंग नॉर्मल करतोय. एकाच ठिकाणी आपल्याला जॉगिंग करायचं 30 सेकंड. ब्रिदिंग नॉर्मल करा. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातो तो बाहेर सोडायचा आहे. तुम्ही पाठीपुढे पण करू शकता मॅटच्या. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला फक्त पाय बाहेर घ्यायचा आहे, समोर टाळी द्यायची. खूप इझी आहे, अगदी खूप तुम्ही एनर्जीमध्ये एन्जॉय करत करत हे सगळं व्यायाम प्रकार करू शकता. 1 मिनिट करायचं आहे तुम्हाला. अगदी तुम्ही सुरुवातीला चेक करू शकता करताना तुमचं वजन किती आणि 2 आठवड्यानंतर तुम्ही चेक करा, बघा तुम्हाला नक्कीच रिझल्ट दिसणार आहे, वजन कमी झालेलं जाणवणार आहे. अगदी तुम्ही मला कमेंट्स करून सुद्धा माझ्याशी शेअर करू शकता. पाय फक्त बाहेर घ्यायचा आहे, समोर टाळे वाजवायचे या पद्धतीने. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला पाय वरती उचलायचं आहे, पोटाला दाब द्यायचं आहे. या पद्धतीने जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. कंटिन्यू 1 मिनिट करायचं आहे. हात पूर्ण वरती घ्या, परत पायाच्या खाली, पोटाला जास्तीत जास्त दाब द्यायचे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये हात फक्त आपल्याला समोरून पाठी घ्यायचं आणि आपल्याला पाय फक्त उचलायचे. जसं आपण चालतो तसं फक्त एका जागेवरती उलट दिशेने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं. 1 2 3 4 5 10 काउंट करायचे. 6 7 8 9 10. अपोजिट. शकता तुम्ही. 2 3. पाठचा पाय सरळ ठेवायचा आहे, पुढचा पाय आपल्याला गुडघ्यातून वाकून घ्यायचा.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हाताच्या मुठी करायचे, पाय वरती घ्यायचा, पाय बाहेर, आतमध्ये हात. इतकंच आपल्याला करायचं. पूर्ण इथे पोटाला, कमरेला जो काही पिळ बसतोय तो पूर्ण फील करायचा. रिलॅक्स. चेंज. अपोजिट साईड पण सेम. पाय आतमध्ये, हात बाहेर. जो काही ताण येतो पूर्ण कमरेला पिळ बसतो तो फील करायचा. नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्याला चेस्टच्या लेवल ठेवायचे, पायवरती उचलायचं, हाताला नीट टच करायचं, हात खाली घ्यायचे नाही, लक्षात घ्यायचं, पाय जास्तीत जास्त वरती घ्यायचं आणि हाताला नीट टच करायचं. उचला, पाय वरती, पोटाला दाब द्या या पद्धतीने. जो काय पायाच्या मांड्यांवरती ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचं. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 60 अंतर घ्यायचं आहे, दोन्ही हात खाली मॅटला टच करायचे, जम्प करायचं, दोन्ही पाय जवळ, हात वरती, परत जम्प, दोन्ही पाय खाली उठायचं. करता करताच आपल्याला इतका घाम येतो ना आणि खूप एन्जॉय करत आपण हे व्यायाम प्रकार करतो. खाली वाकायचं कमरेतून आणि मॅटला बोटं टच करायचे, दोन्ही पायामध्ये अंतर, इतकंच करायचं. कंटिन्यू करा 1 मिनिट. रिलॅक्स. आता आपल्याला खूप दम लागला, ब्रिदिंग नॉर्मल करायचं आहे, तर जाग्यावरती फक्त आपल्याला चालायचं आहे आणि हात फक्त हळूहळू एक पुढे घ्यायचा आहे, परत दुसरा हळूहळू हात पुढे पाठी, हाताची पण हालचाल आपल्याला चालू ठेवायची. ब्रिदिंग नॉर्मल करायचं आहे. किंवा तुम्हाला जमत असेल तर हात वरती पण तुम्ही श्वास भरत वरती घेऊ शकता, खाली घेऊ शकता. पाय एकाच ठिकाणी हलवायचे. ब्रिदिंग नॉर्मल करतोय आपण 30 सेकंड. श्वास भरत वरती हात घ्या, श्वास सोडत. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय उजवीकडे घ्यायचे, दोन्ही हात डावीकडे, जम्प करायचे. जे पाय उजवीकडे होते ते डावीकडे घ्यायचे, डावीकडे हात होते ते उजवीकडे. कमरेला पीळ द्यायचा पूर्ण, पोटाला कमरेला जो काय पीळ बसतो फील करा. कंटिन्यू 1 मिनिट करा. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला अपोजिट हाताने नी टच करायचं, पोटाला दाब द्यायचं. कंटिन्यू 1 मिनिट करा. जो काही ताण तो पूर्ण फील करा. कंटिन्यू करा. फक्त हाताला नी टच करायचं आहे, पायवरती घ्यायचं आहे. सोपं आहे. कंटिन्यू 1 मिनिट करा. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. नेक्स्टमध्ये याच्यामध्ये परत आपल्याला दोन्ही हात पकडायचे, एकमेकमध्ये लॉक करा आणि नी आपला आणि एल्बोज टच करायचे. पहिल्यापेक्षा याच्यामध्ये आपल्याला जरा जास्त ताण फील होणार आहे, स्ट्रेचिंग जास्त फील होतं आहे. फील करा पूर्ण तो ताण, पोटाला दाब बसू द्या. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 60 अंतर घ्यायचं आहे. दोन्ही हाताच्या मुठी करायचे आणि कमरेतून खाली वाकायचं आहे. हात आपले पूर्ण मॅटला टच करायचे, उठायचा श्वास भरत दोन्ही हाताने नेकला पकडायचं आणि कंबर पूर्ण आपली फिरवून घ्यायची. परत समोर, परत दोन्ही हात खाली मॅटला टच करा, अपोजिट साईड कंटिन्यू करा 1 मिनिट. कमरेतून खाली वाकायचं आहे. तुमचे गुडघे खूप दुखत आहेत तर तुम्ही गुडघे वाकू पण शकता, सरळ नाही ठेवले तरी चालेल. पूर्ण पोटाला, कमरेवरती जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. मांड्यांवरती पण ताण खूप येतोय खाली वाकताना, तो पूर्ण फील करायचा आपल्याला. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला जम्पिंग जॅक करायचे. कंटिन्यू 1 मिनिट करा.
दोन्ही हात बाजूला, पाय पण बाजूला. दोन्ही हात बाजूला केले तेव्हा पाय आतमध्ये येतात, पाय बाहेर तेव्हा दोन्ही हात बाजूला. रिलॅक्स. आता खूप आपल्याला दम लागला आहे, कंटिन्यू आपल्याला 30 सेकंड जागेवरती वॉक करायचं, चालायचं. ब्रिदिंग नॉर्मल करायचं आपल्याला. चला चला जागेवरती ब्रिदिंग नॉर्मल करा. 30 सेकंड. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 60 अंतर घ्यायचं, एक हात कमरेवरती घ्यायचा आणि कमरेतून खाली बघायचं. जास्त हात खाली घ्यायचं नाही, आपल्याला गुडघ्यापर्यंतच घ्यायचं. परत वरती उठायचं, श्वास भरत परत दुसऱ्या बाजूला. कंटिन्यू करा 1 मिनिट. जास्त खाली घ्यायचं, गुडघ्यापर्यंतच हात आपल्याला खाली घ्यायचं. गुडघे सरळ ठेवायचे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला पाय बाहेर घ्यायचा आहे, खांद्यावरती हात घ्यायचा आहे, परत अपोजिट साईड सेम, उजवीकडे डावीकडे सेम करा. पाय बाहेर, खांद्यावर, कंटिन्यू करा. प्रत्येक व्यायाम प्रकार आपल्याला एन्जॉय करत करायचे म्युझिकसोबत. कंटिन्यू 1 मिनिट करा. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. कोणताही ताण घेऊन आपल्याला Workout करायचं नाही, रिलॅक्समध्ये करायचं. जसं जमेल तसं तुम्हाला हळूहळू सुरुवात करा, तर तुम्हाला जमेल. येतच नाही म्हणून तुम्ही काहीच करायला नाही गेला तर काहीच होणार नाही. जसं जमेल तसं हळूहळू करायला सुरुवात करा, तर तुम्हालासुद्धा सर्व व्यायाम प्रकार जमणार आहेत आणि तुमचं वजनसुद्धा लवकर कमी होणार आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला हाताला फक्त पाय टच करायचं आहे, पायवरती घ्यायचं आहे आणि हाताला फक्त टच करायचं आहे. खूप इझी आहे हे. 1 मिनिट करा कंटिन्यू. अगदी तुम्ही व्हिडिओ पाहतसुद्धा रोज माझ्यासोबत सर्व व्यायाम प्रकार करू शकता. ते कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाही आहे, अगदी पाहत पाहत तुम्ही करू शकता. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात साईडला घ्यायचे आहे, पायवरती घ्यायचं आहे, हाताची पायाची बोटं टच करा, पायावरती घ्या जास्तीत जास्त. कंटिन्यू 1 मिनिट करा. तो काय ताण येतो पायावरती तो पूर्ण आपल्याला फील करायचं आहे.
नेक्स्टमध्ये आपल्याला एक हात कमरेवरती घ्यायचा आहे, पाय बाहेर घ्यायचा आहे, हाताची पायाची बोटं टच करायची. एकदा उजव्या बाजूला, डाव्या बाजूला कंटिन्यू करा. पाय वरती घ्या. तुम्हाला जितका वरती घेता येतं तितका पाय वरती घ्यायचा आहे. हाताची पायाची बोटं टच करायचा प्रयत्न करा. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 60 अंतर घ्यायचं आहे, हिप पाठी घ्यायचं आहे, कमरेतून खाली बसायचं आहे, दोन्ही हात एकमेकांमध्ये, दोन्ही हात वरती, श्वास भरत उठायचं आहे. कंटिन्यू याचे 10 काउंट करा. तो काय थाईजवरती बसताना ताण येतो तो पूर्ण फील करायचं आणि वरती एक आपल्याला टाळी द्यायची. उठून प्रचंड प्रमाणात तुमच्या थाईजवरती ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. अशा प्रकारे तुम्हाला Dance सोबत फुल बॉडी workout करायचं आहे आणि तुमचं वजन लवकर कमी करायचं आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.